चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच एलआयसी कोल्हापूर मंडळाचे मिशन मिलियन कन्व्हेन्शन कार्यक्रम तापडिया नाट्य मंदिरात घेण्यात आला.
Sir, Pankaj sir.
LIC
Kolhapur डिव्हिजनचा कोल्हापूर डिव्हिजनचा
जय LIC जिंदाबाद, LIC
जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
LIC जिंदाबाद, LIC जिंदाबाद.
इचलकरंजी 94 ए. एकंदरीत औरंगाबादचा परिसर बघून ऐतिहासिक परिसर छान वाटला आणि आमच्या कोल्हापूर डिव्हिजननं इकडं जो हा कार्यक्रम आयोजित केला ट्रेनिंगचा, अतिशय.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
प्रकाश कोणाचं?
तुमचं?
प्रकाश भगवंत जाधव.
बाळासाहेब किरबत कवडे, कोल्हापूर भुदरगड. आज या ठिकाणी मिशन मिलियन हा जो उपक्रम कोल्हापूर ब्रँचनं राबवला आहे, हा LIC राबवलेला स्तुत्य उपक्रम आहे. हा उपक्रम गोव्यासारख्या ठिकाणी ठेवला होता, पर्यायी कारणामुळं हा इकडं राबवला गेला. त्यामुळं या ठिकाणी धार्मिक स्थळं पाहण्यासाठी आमच्या LIC एजंटांना खूप खूप संधी मिळाली. त्यामुळे आम्ही 3-4 दिवसच घरातून बाहेर पडलो आणि या ठिकाणी ह्या औरंगाबादचं या ठिकाणी आल्यानंतर लोकेशन पाहायला गेलो तर सुंदर प्रशस्त असे रस्ते, कुठल्याही प्रकारचे वाहतुकीची कोंडी नाही, काय नाही. आणि अशा प्रकारच्या एक चांगल्या रमणीय वातावरणामध्ये आम्हाला अशा प्रकारच्या LICच्या 700हून अधिक एजंटांना एक चांगल्या प्रकारचा लाभ मिळाला. असं ह्या LIC Kolhapur ब्रँचचं कौतुक आहे.
कोल्हापूर डिव्हिजन गेली जे 39 वर्षे काम करतो या ठिकाणी. पहिल्यांदाच या ठिकाणी यायला मौका मिळाला आम्हाला मिशन मिलियन्स ह्या कार्यक्रमानिमित्त. तर मी या ठिकाणी कोल्हापूर डिव्हिजनचे या ठिकाणी आभार मानतो या ठिकाणी, कारण त्यांनी हा उपक्रम आपल्या डिव्हिजनच्या बाहेर घेतला, त्याबद्दल त्यांचा आभार. आणि या ठिकाणी चांगला एखादा नवीन पायंडा पाडला आणि आपल्या सर्व कोल्हापूर डिव्हिजनच्या एजंटांना एक मानाचा सन्मान या ठिकाणी दिला, त्याबद्दल त्यांचा अभिनंदन करतो. आणि
किती लोक आले असेल सर आजच्या कार्यक्रमात?
या ठिकाणी कमीत कमी 700 लोक आलेले असणार आहेत.
कुठून आलेले सगळे?
सगळे कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून आले.
औरंगाबाद सिटीच का निवडली त्यांनी?
त्यांनी औरंगाबाद निवडायचं कारण म्हणजे एक चांगलं ठिकाण आहे. काय?
तुम्ही फिरले काय आजूबाजूचा परिसर?
फिरून आलो, बीबीचा मकबरा बघितला, परत वेरूळ, अजंठा वेरूळला जाऊन आलो आम्ही. परत गिरीश हे मंदिर, आपलं महादेवाचं मंदिर घृष्णेश्वर आम्ही जाऊन आलो. आणि दुसरं या ठिकाणी आम्ही आपलं काय नाव लक्षात येईना माझ्या, नाही, देवगिरी किल्ला नाही गेला मी. हां, परंतु इकडले सोलापूर मार्गे आल्यामुळं काय त्या मध्ये असलेले काही देवस्थान आम्ही बघत बघत या ठिकाणी आलो. डेस्टिनेशन चांगलं.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
वसंत सपकाळे, कोल्हापूर.
कोल्हापूर.
माझं नाव विनय बाबासाहेब पाटील. मी जयसिंगपूरचा एजंट आहे, कोल्हापूर डिव्हिजन. कोल्हापूर डिव्हिजनमधील 18 शाखेमधील जे LICने मीटिंग अरेंज केली होती, एक कॉम्पिटिशन दिली होती की त्या कॉम्पिटिशनमधील 1 लाख लोक पात्र व्हावे या हिशोबानं वेस्टर्न झोनमध्ये कॉम्पिटिशन होती. त्यामध्ये आता जवळपास आम्ही 900 लोक इथे जमलेलो आहोत या कार्यक्रमामध्ये औरंगाबाद सिटीमध्ये. औरंगाबाद सिटी खूप छान आहे आणि येथील वातावरण आता खूप सुंदर आहे. तुमच्या दौलताबाद किल्ला असेल, अजंठा वेरूळ आणि तुमचा परिसर बघून खूप आम्ही खुश आहेत. आणि या कार्यक्रमाबद्दल सगळेजण इथे आलात आणि औरंगाबादचे जे लोकल ऑफिस स्टाफ आहे LICतील, त्यांनी आम्हाला चांगली सर्व्हिस दिली, जेवण वगैरे खूप चांगलं दिलं. तुमची मूग भजी स्पेशल आम्हाला खाऊ घातली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. धन्यवाद.